महायुतीचा महापौर ज्यावेळी जाहीर होईल तेव्हा काही लोक ‘नॉट रिचेबल’ असतील आणि कुठल्या पक्षाचे असतील हे सांगण्याची गरज नाही, असा टोला शिवसेना नेते उदय सामंत यांनी उबाठा शिवसेनेला लगावला. मुंबईचा महापौर निवडण्याचा अंतिम अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे, असं त्यांनी सांगितलं.
जसं लोकसभेला संविधानाच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, मुस्लिम बांधवांना फसवण्याचा प्रयत्न झाला, तशाच पद्धतीनं आता जे काही 7-8 दिवस आहेत, आता पराभव झाल्यानंतर काय टाइमपास करायचा, तर हे असं तुम्हाला बातम्या सोडत बसायचं की असं होणार आहे, तसं होणार आहे. म्हणून मी एका वाक्यात तुम्हाला सांगितलं की महायुतीचा महापौर ज्यावेळी मुंबईमध्ये त्याची पहिली जनरल बॉडीची मिटिंग असेल त्यावेळी अनेक लोक महायुती सोडून ही not reachable असतील.